किरण नाकती यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. शिवसेनेचे नौपाडा विभाग प्रमुख व नौपाडा रक्षक म्हणून श्री किरण विष्णू नाकती यांचा काल दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी वाढदिवस होता. त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेने तसेच महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे व ठाणे लोकसभेचे खासदार व जिल्हा प्रमुख नरेशजी म्हस्के यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली नौपाडा विभागात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. वाढदिवसानिमित्त आठवडाभरापासून विविध समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सकाळी टेंभी नाका आनंद आश्रम येथे जाऊन धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व आशीर्वाद घेतले. त्यानंतर नौपाडा येथील शहरी बेघर निवारा केंद्र येथे आपल्या ज्येष्ठ नागरिकांसोबत जन्मदिवस साजरा केला. हा क्षण मनाला समाधान देणारा होता. यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी खाऊ व भेटवस्तूही देण्यात आले नागरिकांना. तसेच नौपाडा प्रभागात शिवसेनेच्या माध्यमातून दिवसभर क्रीडा स्पर्धा, आरोग्य शिबिर व इतरही समाज उपयोगी उपक्रम राबवले गेले. प्रभागातील विविध धार्मिक स्थळांमध्ये जाऊन स्वामी समर्थ संस्था साधना केंद्राच्या सेवेकरांनी जन्मदिनानिमित्त विशेष सेवा केली. तसेच सायंकाळी स्वामी समर्थ संस्कार साधना संस्कार साधना केंद्र, जिजामाता उद्यान, भास्कर कॉलनी परिसर, नौपाडा, ठाणे पश्चिम येथे प्रभाग क्रमांक एकवीसमधील पासष्ट वय वर्षावरील ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व रुग्णांकरिता मोफत प्रवास सेवा तसेच दीपावली दरम्यान घेण्यात आलेल्या किल्ले बांधणी स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभही यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. किरण नाकती यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, माजी महापौर अशोक वैती, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक पवन कदम, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, माजी नगरसेवक दिलीप बारटक्के, माजी नगरसेवक भास्कर पाटील, युवा नेते आशुतोष नरेश म्हस्के, शिवसेना ठाणे शहर विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे, ठाणे लोकसभा सचिन बाळा गवस, समाजसेविका सीमा प्रीतम रजपूत, समाजसेवक प्रीतम रजपूत, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण, ज्ञानसाधना कॉलेजचे प्रमुख कमलेश प्रधान, जगदीश थोरात, दीपक मस्के, राजेश तावडे, अमित जयस्वाल, निखिल बुडजडे, युवा नेता आदित्य नाकती, अथर्व नाकती व शिवसेनेचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक आणि तसेच सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, सर्व समाजसेवी संस्थांचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग कला केंद्राचे सर्व विद्यार्थी, पालक व इतर स्नेही नौपाडा व ठाणे शहरातील बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे नौपाडा प्रमुख किरण नाकती यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी प्रभागातील असंख्य नागरिक व ज्येष्ठ नागरिकांनी नौपाड्याचे श्रावणबाळ किरण नाकती यांना पुढील वाट राजकीय वाटचालीसाठी सुद्धा शुभ आशीर्वाद दिले.
प्रभाग क्रमांक एकवीस हा स्टेशनला लगत असल्यामुळे आपण नेहमी बघत असतो की वारंवार स्थानिक नागरिकांच्या, अ, विशेष करून ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारी असतात की आम्ही उतरल्यानंतर इमारतीमधून आम्हाला जर कुठेतरी समजा आता अ, ज्युपिटर स्कॅन सेंटरला जायचंय, सारस्वत बँकेत जायचंय, कुठेतरी अ, डॉक्टरांकडे जायचंय, प्रभागातल्या ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा.
नव्वद टक्के वेळा रिक्षा चालक हे ते असं शारीरिक व्याधी त्यांना असते. ह्या वयोगटामध्ये त्यांना किंवा कुठल्या वाहनासाठी उभं राहणं मी अनुभवतो, पण ह्याच्यावर एक काहीतरी उपाय, इनिशिएटिव्ह हा शिवसेनेच्या माध्यमातून घ्यावा याचा प्रयत्न आम्ही केला. आणि एक विभाग प्रमुख म्हणून मी असेन, पण महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं, त्यानंतर ठाण्याचे खासदार व लोकप्रिय आपले शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख नरेशजी म्हस्के साहेब असतील यांच्या मार्गदर्शनानं आणि अर्थातच शहर प्रमुख हेमंत पवार साहेब असतील, आमचे लाडके भास्कर पाटील साहेब असतील, अण्णा असतील, ज्यांनी या प्रभागाचा संपूर्ण इतकी वर्ष खूप चांगला अभ्यास आणि सेवा देऊन हे ठरवलं. आणि आज आपण ती योजना सुरू करतोय, ती सेवा सुरू करतोय की आपण इथे एक दहा ते बारा वाहनं अशी अवेलेबल उपलब्ध केलेली आहेत की त्यांनी कॉल केल्यानंतर जेव्हा कोणी ज्येष्ठ नागरिक पासष्टच्या वरील ज्यांची कधी कधी तब्येत ठीक नसते, त्याच्यानंतर दिव्यांग असतील, त्याच्यानंतर इतर कुठल्या तरी विषयामध्ये दिव्यांग असतील, म्हणजे मेंटली हँडिकॅपच नाही म्हणत मी, तर अशा रुग्णांसाठी असेल, यांच्यासाठी आपण ही सेवा सुरू करतोय. त्यांनी फक्त हेल्पलाईनला कॉल करायचा की बाबा मला अशा अशा ठिकाणी जायचंय, मला इथे रिक्षाची कुठेतरी कमतरता आहे, ते वाहन त्यांच्या इमारतीच्या खाली जाईल, त्यांना तिथे सोडेल.
सर, ही सेवा चोवीस तास चालणार आहे का?
आमचे संपर्क प्रमुख शिवसेनेचे सुद्धा आलेले आहेत. हा ही सेवा चोवीस तास चालणार चालणार आहे.
चोवीस तास सेवा चालणार आहे की?
कुठलीही सेवा जी आजपर्यंत इथे शिवसेनेच्या माध्यमातून असेल, मग ती आमच्या संस्थेच्या माध्यमातून असेल सुरू झालेली, मग ती नौपाडा रक्षक असेल, त्याला आज चार वर्ष झाली, रात्री अकरा ते सकाळी सहा ही सेवा सुरू आहे निरंतर. मग we are for you ही खरं तर कोविड काळात सुरू झालेली सेवा ही आजही सुरू आहे. इथे सुरू झालेली सेवा कधीच थांबत नसते. त्याचं कारण शिवसेना ही केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नसते. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा पुढे त्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण सांगितलंय तो वसा कुठेतरी पुढे नेत ही सेवा आम्ही सुरू केलेली आहे. आणि ज्येष्ठ नागरिक तुम्ही बघाल की प्रचंड आनंदी झालेले आहेत, कारण ह्या सेवेचा लाभ घेण्यासाठी ते आतुर आहेत आणि आम्ही उद्यापासूनच सकाळी दहा वाजल्यापासून या सेवेचा शुभारंभ करीत आहोत.
नागरिकांनी.